नाही दाखवत.
हे एवढं सुचलं नाही.
पिंबरी असतं सुजलं म्हणजे ते लास्ट टाइमचं पण.
हॅलो, बोला, काय म्हणता, कसे आहे? <laughs> स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. पण बेटा, काय झालं का जेवण वगैरे?
इथे नाही. कसलं
<laughs>
रक्ताचे ते सगळं अटॅच झाले बघ माझ्या इंजेक्शन.
मी आवाज बंद केला होता.
ऑडिओ ना.
नाही, ऑडिओचं काय त्याला ऑडिओ काय झम असे आवाज येणार
आवाज येतो का माझा?
हे A S M A S M
जळण्याचे आग.
आज माझ्या कानाला हेडफोन नाही इकडे, त्याच्यामुळे
R.
हे पण नाही आमच्याकडे किती सगळे चिकटलेले ते ते तर अजून एक दोन दिवस, एक दोन तास गेले असते ना तर बरं पडलं.
माझं ब्लूटूथ पण नाही आणली नाही. मी अशीच आलेली आहे इकडे.
Left काय
आता इन्फेक्शन स्प्रेड होणार ना.
काय नाही, अशीच आली, डॉक्टरकडे आलेली मी.
हा, इन्फेक्शन होऊ शकते, ब्लड आहे ना ते.
बोला, काय म्हणता, काय झालं का जेवण बिवण?
तिथे पण ब्लड वाहत असेल शरीरात एकदा बीपी लो होणार,
हे बघा आमची डिस्पन्सरी
वाहत जाणार, रक्त कमी होणार, बीपी लो होणार, तुम्ही शॉकमध्ये जाणार पेशंट.
कशी आहे. <laughs> चला म्हटलं इकडे डॉक्टरकडे गप्पा मारूया थोडेसे, नाही का, म्हणून येऊन बसली. झालं का जेवण वगैरे? हा, काय नाही, बोर होऊ लागलं बसून, गप्पा मारल्या थोड्या. चला म्हटलं करतेच आता लाईव्ह सुरू. बरेच असंही बघा आमची डिस्पन्सरी ताईची. हे बघा, डॉक्टरला तर आराम आहे.
एक जण कॅमेरा पकडतो आणि एक जण इथून
अरे बापरे, नऊ वाजले का? जरा आता पेशंट कमी झाले तर काय नाही, तिकडे बघत होता ऑपरेशन कसे करतात कसे नाही <laughs> ते बघत होते मी पण बसून.
आणि वर बघून कॅमेरा टाकला ना, ते
अरे वा. <laughs> हॅलो अमित भाऊ, कुठे बाहेर आहे का? हे काय डॉक्टरकडे आले.
आणि लोक नायट्रोजन भरतात ना, तर ते
<laughs>
फुलण्या फुलण्या
खूप खूप आशीर्वाद, खुश राहा, आनंदी राहा. हो बाहेर आहे, बाहेर दवाखान्यात आले. आपला दवाखाना नाही ते आले म्हटलं डॉक्टरकडे जरा गप्पा मारायला. आता जरा पेशंट कमी झाले ह्या वेळेला, तर बसायचं म्हटलं.
इंजेक्शन
हे बघा असं हे आपलं. आता थोड्या दहा वाजेपर्यंत बसतात. मग म्हटलं चला आपण पण घरी तर यायला मिळत नाही आपल्याला गप्पा मारायला, म्हणून आले. मॅडम तब्येत थोडी माझी अस, अरे बापरे, त्यामुळे मी थांबू शकत नाही. ओके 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 ओके, रजा घ्या घ्या घ्या, चालेल. शुभरात्री. डॉक्टर स्नेहलताईकडे का ताई? मी का नाही नाही डॉक्टर स्नेहलकडे नाही, स्नेहल तिकडे राहतात. मी उलवेला आहे. हे हे जे आहे ना डिस्पेन्सरी, ही माझ्या मुलीची आहे, मुलीची आहे ही. बघा तुम्हाला दाखवते, बघायचं.
कमी नाही झालं.
हे बघा,
इथं ट्यूब असते, हे हे ना ओव्हरीज इथून ट्यूब मध्ये असतं ते बाळ, मधून इथे येतं आणि ते अटॅच होतं.
ही आमची dispensary, Sai Krishna health centre.
तर ते कुठे अटॅच झालं, ते इथून बाहेर आलं
स्नेहलकडे नाही, हे माझ्या मुलीकडे आहे.
दोन असतात ओव्हरीज.
माझ्या मुलीकडे, तेच मुलीला तुझ्या घरातच आहे, जास्त दूर नाही.
हा,
डिस्पेन्सरी म्हणलं चला आता भेटून, त्या लोकांना वेळ नाहीत मिळत आपल्या घरी यायले, तर आपणच येऊया म्हणून मी आले. खूप खूप आशीर्वाद ताई, धन्यवाद. <laughs> दिसली का ती? बघितली का तुम्ही? <laughs> ते लॅपटॉपवर बघायला लागली काहीतरी, ऑपरेशन बघायला लागली लॅपटॉपवर, ऑपरेशनचे व्हिडिओ. आता पेशंट नाहीत ना, तर मग बसले ते दोघं बहीण भावंडं, ते मिस्टर पण येतं बाहेर, मी आणि तिचे पप्पा, पप्पांसोबत आले. ते आले होते टिफिन द्यायला, मग म्हटलं मला पण येऊ द्या. एवढंच आहे की मला यायचं असलं की साडी बिडी घालायला लागते, नाहीतर मग मी काय घरी काय गावात घालत बसते ना. म्हटलं चला आपण भेटून येऊया. असं तसे सात आठ दिवसांनी येते मी.
क्लिअर दिसत नाही का? हां, आणि नाही आता इथे माझं वायफाय नाही ना. त्यांच्या घरी गेलं की मग वायफाय वापरत असतं मी. इथे फक्त नेटच आहे आता. क्लिअर नाही ना दिसत? बरोबर.
हा हा.
नाही का दिसत? अच्छा.
नाही ते
झालं का जेवण वगैरे? नऊ वाजले ना. मी जेवण करून आली. मी सहा वाजता जेवली आणि सात वाजता इथे आली.
हॉस्पिस येते स्टराईल असतं.
आता दहा वाजेपर्यंत थांबतो.
आपण नाही का वापरत.
पेशंट संपले की चाललं असं.
नव्हते नाही का?
तोपर्यंत गप्पा मारायच्या आहे ना. मुद्दाम मला बोर होऊ लागलं. <laughs> केली सुरू लाईव्ह. म्हटलं बघू दे जेवढं आपलं नेट असेल तेवढं.
ते बाकीचे
तर माहीत ना मला वायफाय आहे का नाही ते.
का एवढं
नाही मी त्यांचं वायफाय वापरत असते.
तेवढं खूप
वायफायचं बटन बंद होतं. जेवण केलं ना आले मग.
ते स्टराईल
स्पष्ट दिसत आहे. आज उपवास महाशिवरात्रीचा. हां बरोबर. तुम हां तुम्हाला जेवायचं काम नाही, बरोबर. फराळ वगैरे करायला लागेल आज. हो, उद्या सोडतात आहे ना, बरोबर. हां ते बरोबर आहे. आज उपवास आहे. मी नाही धरत उपवास आता, दोन वर्षापासून धरतच नाही. नाही तर हा आजचा उपवास माझा खास असायचा, धरायची नाही. मला म्हणजे लहानपणापासून आवडतं तर मी धरायचीच. आमच्याकडे एक जणांना धरलेला आहे, बाकी सगळ्यांनी नाही धरले.
ते तुकडे करून करून
हां उपवास आहे ना, बरोबर. मग आज काय तुम्हाला काय जेवण करायचं काम नाही, फराळ वगैरेच करायचं आणि उद्या डायरेक्ट सकाळी सोडायचं आहे ना. ह्यांची तब्येत कशी काय, काय दुखायला लागलं काय विचारलं बी नाही, गेले वाटतं लगेच. विचारलं असतं तर जाऊ दे.
नाही
ताईची लाईव्ह सुरू वगैरे नाही ना आता? मी बघितलं नाही कोणाची लाईव्ह सुरू आहे का नाही म्हटलं.
हे
तसंही म्हटलं जाऊ दे, आपलं काय जास्त वेळ नेट पुरणार नाही. लाईव्ह घ्यायची असेल किंवा व्हिडिओ टाकायचे असेल तर वायफायच पाहिजे. तसं काय ते मोबाईल चालत नाही तर ते काय मोबाईलमध्ये नेट. हां घरी असले की चालते नेट. आमच्या घराचं नेट चांगलं आहे, स्पष्ट फास्ट एकदम आहे. आपल्या काय ते
म्हणजे तसं दिसत नाही, दिसत असं दिसत.
आमचं टी व्ही पण चालते त्याच्यावर. केबल गिबल काय नाही टी व्हीवर. रिलायन्स रिलायन्स नेट आहे, वायफाय.
दिसायला बघते.
ठीक आहे, आले तर धन्यवाद बरं का, आलेत लाईव्हला. आणि हो तिकडे आज आमच्याकडे एकच जण आले, बाकीचे स दोन जण तर जेवणार आहेत, एक जण उपवास आहे एकाचा. ते खाता साबुदाण्याची खिचडी वगैरे केलेली त्यांच्यासाठी. आम्ही दोघं, बाकीचे धरतात काय त्यांना आवडते ते धरतात, ज्याला नाही आवडत ते नाही धरत. एक तर संकष्टी पण धरतात. आम्ही दोघं काहीच नाही धरत. आमचं असं आहे.
वाढलं आणि हे ते तोडून तोडून काढून काढून ते कसं दिसतं.
काय पोरं बघतात काय माहिती.
स्मूथ.
मी बघितले बाबा ते व्हिडिओ ऑपरेशनचे, एवढे खतरनाक आहेत. अजून कोण कोण आले? अच्छा,
एक दिवस नाही नाही.
फिर तर हां, उमेश भाऊ आणि पवन बेटा दोघं जण आले. बरं बरं. पवन भाऊ, अरे वा, ताईनं काहीतरी टाकलं वाटतं. ताईचा ह्याचा मेसेज आला माधुरी ताईचा. घेऊ का मेसेज? नाहीतर मग लाईव्ह कट होईल. आता घेतली
प्लास्टिकचा एक दोन
डा काय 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 काहीतरी शेअर केलं त्याने.
मशीनमध्ये
उपयुक्त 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 नाही.
सोडून काढून बाहेर टेस्टला होतं.
डॉक्टर स्नेहल गवळे.
कॅन्सर झालेला आहे.
अच्छा, स्नेहल ताईचा आहे आपल्या स्नेहलचा
नाही. म्हणजे
व्हिडिओ आहे वाटतं टाकलेला. नंतर बघेल मी आता, ते थोडा वेळच नेट चालेल, नंतर बघेल.
काय
असं ठेवायला पाहिजे.
अरे मला ती पहिली ऑपरेशन केलेलं बघ, तिच्यामुळे वाटतं म्हणजे तिने काहीतरी ॲटिट्यूडला आतमध्ये इंजुरी केले, बरोबर.
स्पष्ट अस मला वाचता अक्षर पण लय बारीक दिसायला लागले बापरे. अस्पष्ट दिसत आहे.
काय वाटत नाही ते रेकॉर्ड केलं लक्षात ठेवलं काय काय
आज उपवास महाशिवरात्रीचा आहे. भूक लागली असेल हा.
काय लागलं काय.
खरं म्हणजे फराळ खाऊन पोट नाही भरत, हलकं हलकं वाटतं माणसाला, आहे ना.
रात्री अकरा वाजता चालू काय करणार, ते झोपेत दोघे मशीनमध्ये होते. सर सकाळपासूनची टेन्थ नंबरची सर्जरी होती, विचार कर किती फ्रस्ट्रेटेड असतील त्या. प्लस ओपीडी पण त्या लोकांनी बघितली.
पप्पाने सगळ्यांना सगळ्याकडे बघून केली वाटतं.
ओपीडी मध्ये कमीत कमी उभं राहायला झाला आमची
काय करायचं आहे माणसाचं. नऊ वाजले आज कोण
पाच वाजता त्यांना डायरेक्ट.
नाही पण मला वाटलं तुमची गॅरंटी मला
ते कुठे टाकलं तू माझा कवर? वा, मस्त कवर बसवला ना माझ्या फोनला, मोबाईल. छान कवर आहे, एकदम मस्त.
ते आता दिसत नाही
आता कोण येणार नाही, तुम्ही दोघंच येता ना लाईव्ह सुरू केली की.
अरे इंटरेस्ट आहे.
पण कशाला ते बोलायला लागते, घसा दुखतो कशाने.
झोपेत आहे. खिडकी आहे, खिडकी
चला, मी आता आवाज बंद करते.
महाग असतं ते आठ दहा दहा. म्हणून ते क्लॉट्स डेंजरस आहेत ना. युट्रस मध्ये आत जे ब्लड आहे ते बाहेर येऊ शकते युट्रस मधून, कळलं? आता युरिनरी ब्लॅडर मध्ये जी युरिन आहे ती युरिन मधून बाहेर येऊ शकते ना. युरिन जर पोटात साठली तर कशी बाहेर येणार?
हम्म
कळलं?
हम्म, बरोबर बरोबर.
त्याला एक्झिट पॉइंट आहे ना.
त्यांना काय कळणार आहे?
हम्म?
डॉक्टर लोकांचं डॉक्टरलाच कळते, इतरांना काय कळते?
कळलं त्याला, तुझ्यापेक्षा जास्त कळतं त्याला.
कळलं का? अरे बापरे,
पोट बघ, ऑपरेशन थिएटर
मग तर काही खरं नाही. माझ्यापेक्षा जास्त कळते म्हणल्यावर अरे बापरे.
दिसलं तुला?
आणि मला काय कळणार आहे? मी काही अभ्यास केला काय तुमचा?
काय तो हुशार आहे.
ताई खरंच भेटून बोलून बरं वाटलं, धन्यवाद.
ते सारखी.
<laughs> बरं वाटलं.
लाईट ना काय नाही.
आज सुट्टी नाही? सुट्टी आहे ना आज का नाही?
हे आहे ना,
घरीच आहे तुम्ही?
त्यांना बाहेर जायचं काही घेणं नाही, ओटी लाईट पाहिजे.
सुट्टी असेल तर घरी असतं ना. आज सगळ्यांना सुट्ट्या आहेत.
बाहेर अंधारच असतो.
हे बघ, आमच्याकडे सगळ्या सुट्ट्या आहेत, घरीच आहेत सगळे.
आणि ओटी लाईट आहे ना मेन.
सगळे गप्पा मारायला लागले ते. ठीक आहे, फोन फोन सगळं.
समोर
आज आपले आ
कॅमेरा बाहेर ठेवला आणि दुसरं पण काढून ठेवलं.
काल दुसरं काय दुखलं तर ते घेत होत्या लय, पण घसा दुखतो, मग बोलायला लागतं. बोलल्याशिवाय काही लाईव्ह घेता येत नाही.
काय करते?
त्याच्यामुळे मग म्हणून आराम करायला लागले. आज घेतील मला असं वाटतंय. त्यांना सगळेजण म्हणतात ना, घ्या घ्या.
दुसरं पण काढलं.
<laughs> आराम करा. मी थोडा वेळ चालू ठेवतो. लेट संपलं की बंद आपली लाईव्ह आहे ना.
कुठे गेले सिस्टर?
लाईव्ह बंद मग थोडा वेळ ठेवतो चालू. जास्त.
काय करणार आहेत लाईट? दुसरं काय करत असेल?
संपलं ना.
मी पण नाही बघितलं एवढं कधी, मी थोडंसं बघितलं नाही.
हो, काय तिला काय सगळा अभ्यास शिकवतात काय? घरी पण माहीत नाही का घरी माणूस आहे आणि घरून एवढा अभ्यास विचारायचा काय?
ते चादर का ओढते?
बाई बाय आहेत,
सिस्टर काहीतरी केलेलं.
कमाल आहे बाईची. हे अभ्यास आहे का काय? तिचं पण आराम नाहीत करू देत ना. काय कसला अक्षर.
टीचर्स पण काय ते आता स्केच करत असतील कदाचित.
नाही.
नाही, ते तोंडात कुठे झालं? ते ओटी लाईट.
तिथे कुठेतरी थोडा मोठा बांबू घुसवलेला बोलतात.
नसतं.
एकदा बघितलं बस झालं.
हा ना, सारखं बघणं चांगलं नसतं.
काय बोलली ती भैताड?
काय नाही, शिव्या घालत होती सॉरीला परत बघ, बंद कर दे.
हे नेत्रदीप मध्ये होतं. आम्ही व्हिडिओ कॉल करत होतो, काय काय करत होतो.
चला.